सिंह आणि उंदीर. एक होता सिंह. तो राहायचा जंगलात. एकदा तो झोपला होता. तिथे एक उंदीर आला. उंदीर सिंहाच्या पोटावर उड्या मारू लागला. सिंह जागा झाला. त्याने उंदराला पकडलं. उंदीर घाबरला. तो म्हणाला, मला सोडा, मला सोडा, मी तुम्हाला कधीतरी मदत करेन. सिंह हसला आणि त्याने उंदराला सोडून दिलं. काही दिवसांनी जंगलात एक शिकारी आला. शिकाऱ्याने सिंहाला जाळ्यात पकडलं. सिंह जोर जोरात गर्जना करू लागला. सिंहाची गर्जना उंदराने ऐकली. बिळातून बाहेर येऊन पाहतो तर काय, सिंह जाळ्यात अडकलेला. उंदरानं सगळं जाळं कुरतडलं. सिंहाची सुटका झाली. सिंह उंदराच्या कामगिरीवर खुश झाला आणि त्याने उंदराचे आभार मानले.